देशातील पहिली आधारधारक रंजना सोनवणे अजूनही तुटपुंज्या परिस्थितीत पाहायला मिळत आहे. ही बातमी आहे नंदुरबार जिल्ह्यातील टेंबली गावातील. पंधरा वर्षांपूर्वी देशातील पहिली आधारधारक होण्याचा मान मिळालेल्या रंजना सोनवणे आजही मजुरी करून उदरनिर्वाह करत आहे. एकोणतीस सप्टेंबर दोन हजार दहा रोजी शा शहादा तालुक्यातील टेंबली येथे तत्कालीन पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग आणि काँग्रेस अध्यक्षा सोनिया गांधी यांच्या उपस्थितीत आधार योजनेचा शुभारंभ झाला होता. यावेळी रंजना सोनवणे यांना देशातील पहिला आधार क्रमांक देण्यात आला. मात्र देशात मोठ्या गाजावाजाने सुरू झालेल्या या योजनेचा लाभ सोनवणे यांना मिळालाच नाही. आजही त्या आपल्या कुटुंबासोबत कुडाच्या घरात राहतात. त्यांच्या घराला स्वतंत्र विद्युत जोडणी नाही, तर शेजाऱ्यांकडून वीज घेऊन प्रकाशांची सोय केली जाते. गेल्या पंधरा वर्षात शासनाकडून केवळ उज्ज्वला गॅस योजना आणि बांधकाम कामगार योजनेअंतर्गत थोडाफार लाभ मिळाला आहे. आधार कार्डच्या माध्यमातून जनसामान्य नागरिकांना शासनाच्या योजना मिळतील अशी कल्याणकारी योजना सुरू करण्यात आली होती. भारतातल्या पहिल्या आधार कार्ड धारक महिला रंजना यांना गेल्या पंधरा वर्षात दोन ते तीन दिवस झाले कुठलाही लाभ मिळाला नाही. घरकुल मंजूर असूनही आर्थिक अडचणींमुळे बांधकाम अपूर्ण आहे. रंजना सोनवणे सांगतात, मी देशातील पहिली आधारधारक आहे, पण त्याचा मला काही उपयोग झाला नाही. आधार असूनही कुठल्याही शासकीय योजनांचा मला प्रत्यक्ष लाभ मिळाला नाही. देशातील पहिल्या आधारधारकाची अशी परिस्थिती पाहता ग्रामीण भागातील इतर सामान्य कुटुंबाची अवस्था याहून कितीतरी कठीण असल्याचे वास्तव या यातून समोर येते.
माझे नाव रंजना सोनवणे. मी आधार कार्डात भारताची पहिली महिला. तर आधार कार्ड मला भेटलं त्यापासून मला काहीच लाभ भेटला नाही. जशी माझी प्रसूती आहे तशीच ती तशीच माझी प्रसूती आहे. मला असं वाटलं आधार कार्ड भेटल्यापासून मला सरकारकडून काहीतरी योजना भेटेल आणि मी आनंदाने जीवन काढेल. तर मला त्यांच्यावर विश्वास होता, मला आधार कार्ड भेटल्यावर मला काहीतरी मदती भेटतील. आजपर्यंत माझी प्रसूती आणि माझी गरिबी अशीच अशीच आहे. तर मला आधार कार्डापासून एवढं भारतात एवढं मोठं नाव गाजून मला खूप हे ज वाईट लागलं. आ- आणि आता जी न- हा, आता नरेंद्र मोदी सरकार आले तर मला भांडे भेटले, परत गॅस सिलेंडर भेटलं, दुसरं योजना मुलाच्या नावावर घरकुल भेटलं.
बस मला एवढे तीन लाभ भेटले, याच्यापासून काहीच नाही. मला हातमजुरी करूनच मी पोट भरते. रोजच्या रोज हातमजुरी करायचं आणि मी दीडशे दोनशे रुपये रोज आणून मी मुलांना बी खाऊ घालते आणि मी स्वतः बी घरात चालवते. माझा जो घरचे मालक आहे तो रोजच्या रोज बिमारी आजारी असं काय त्यांना दवाखान्या करावा लागतं, त्यांना पैसे पुरावा लागतं. अजून मुलांना जर नोकरी भेटली नाही, मी नोकरीची मोठी अपेक्षा केली होती, तर सरकारकडून मला एवढी तरी मदत करतील. मला आधार कार्डाची भारताची पहिली महिला, मला सरकारने एवढे मोठे मदत केलं असतं, मला आधार दिला असता माझ्या मुलांच्या नोकऱ्यांसाठी, तर मी, मी पण खुशीने राहिले असते.
ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, Nandurbar.